वेड मन हे माझ तुझ्यावर ग झुरतय, प्रेम माझ ग पोरी तुझ्या मनात दडतय.
काय झालं बॉस? अचानक आबा बदलला तुमचा?
तुम्ही केलेली दोन वर्षापूर्वीची चूक पुन्हा समोर आली आहे.
काय झालं?
ज्या मुलीला तुम्हाला संपवता आलं नाही ती तुमच्या लापरवाहीमुळे अजून जिवंत आहे. तिचा पत्ता लागलाय आणि ती मला हवी आहे.
बॉस, एक संधी द्या. चोवीस तासाच्या आत तिला पकडून फटफटच घेऊन येतो इथे.
दिली होती तुम्हाला संधी दिली होती, पण तुम्ही माती खालीत. आता नाही, आता ही जबाबदारी योग्य त्याच व्यक्तीला द्यावी लागेल.
दादांचा कॉल. गुरु कोण? दादा बोला ना दादा, अचानक आठवण कशी काय आली?
गुरु, तुला माझं एक पर्सनल काम करायचंय.
दादा फक्त हुकूम करा.
एक मुलगी पकडायची आहे.
मुलगी? दादा कोण आहे ती मुलगी आणि तुम्ही इतके घाबरलात का?
जास्त प्रश्न विचारू नकोस. एक तुला मुलगी पकडायची आहे, ती पण जिवंत. बाकीची डिटेल मी तुला सगळी फोनवर पाठवेन.
दादा काम होऊन जाईल.
एक लक्षात ठेव, ती मुलगी मला जिवंत हवी आहे. मागील दोन वर्षापासून त्या मुलीच्या शोधात आहे मी. काही केल्या ती मुलगी लवकरात लवकर माझ्याकडे घेऊन ये. बाकीची सगळी कामं बाजूला ठेव, पण आधी ती मुलगी जिवंत माझ्याकडे घेऊन ये.
दादा आता सर्व काम गुरुवर सोडा, लवकरच तुम्हाला खबर येईल.
सलाम वालेकुम भाईजान.
वालेकुम सलाम. एक चाय.
सब ठीक?
एकदम
भाई कैसा काम धंदा कसं चालू आहे?
मस्त एकदम. तुमचं कसं चाललंय? बोला भाईजान. बोला ना भाईजान, तुझ्यासाठी तर जीव पण हजर आहे. डिटेल्स होऊन जाईल, होऊन जाईल. दोन ते तीन तासात कळवतो तुला. ओके.
खूप मोठी सुपारी भेटली वाटते.
काय करणार, आपलं कामच तसं आहे ना.
हे बघा, तो ब्लू कलर शर्ट वाला मुलगा दिसतोय का? त्याला उचलायचं आहे. लवकरात लवकर काम फत्या करा आणि फॅक्टरीवर पोहोचा, मी येतोय.
हो गुरु.
ठीक आहे.
पडलो प्रेमात फार खोलात, बसलीस तू पोरी कायमची माझ्या दिलात.
आजचा दिवस मस्त गेला ना?
यायला आता तेहतीसशी पटवीनच नाही, इकडून नाही इकडून एखाद तरी आले असते. हा आल्या तर दोन भारी मला लाग- ए थांब ना, घे ना फुट.
काय ग कुठं? हो.
काय काय अशी करते?
पागल जसा.
अगं तुझ्यापेक्षा ते हे भारी दिसते, घे ना.
पण मी सुकडा बोंबील चला.
अगं थांब, स्वतः सुट्टे वाकटीसारखी दिसते ना, मला बोलते.
हा ना, स्वतःला नाही बघत ना, आपल्या मागे मागे येतो. पागल जसा.
शट गेली यार ही पण. ल्या, आता काय
घ्या रे, उचला त्याला.
अरे सोडा मला, सोडा, अरे सोडा, अरे सोडा, अरे सोडा मला, ए सोडा, सोडा, सोडा मला, सोडा मला, सोडा. ए कोण आहे तुम्ही? सोडा मला. ए कोण आहे तुम्ही? सोडा.
सांग, बॉसचा रोकडा कुठे?
अरे कुठले पैसे, कोणाचे पैसे?
जास्त शहाणपणा करू नकोस.
अहो बत्तीस आयटमची शपथ घेऊन सांगतो, मला नाही माहिती पैसे.
मग काय करत होता तिकडे?
अरे तेहतीसवी आयटम पाठवायला गेलेलो, तुम्ही उचलला, काय करू मी?
पैसे दे आणि निघ इकडून.
एक काम कर, हात सोडा, देतो पैसे.
सोड राहिला.
हे घ्या पैसे.
अरे आम्ही काय मंदिराचे भिकारी वाटलो का?
तुम्हाला गुंड कोणी बनवणार आहे? पैसे मागता, पैसे देतात तर घेत नाही.
हे पैसे नाही बॉसचे, बॉसचे पन्नास लाख कुठे ते सांग.
अरे मी आयुष्यात पन्नास हजार नाही बघितले, पन्नास लाख कुठून बघणार मी?
कसला आवाज चाललाय? आणि हा कोण?
अहो ते तर कधीपासून सांगतोय यांना, तो मी नाहीये.
हा तोच तुम्ही सांगितलं होता ब्लू कलरच्या मुलगाला उचलायचा, हा तोच आहे.
अरे हा तो मुलगा नाही आहे.
काय रे, नाव काय तुझं?
अहो माझा नाव तुका, पण साजनने एवढा मारून मारून सजवलाय ना का आयटम पण घेणार नाही माझा मुका.
आणि हे पकडे तोपर्यंत तू काय करत होतास?
तसं काय नाही, माझ्या हातात माईक दिला होता ना
काय बस झालं, चल निघ.
जायला. मी तोंड बांधून आलो तर मी काय कुत्र्याची पुन्हा टाकत आलेलो का जायला?
निघ रे.
पैसे पण एवढे बाहेर तर पैसे द्या.
ए दे रे कुराण, काढतो याचे पैसे.
बस स्टॉपवर तर एकच मुलगा होता.
काय कुणाला उचलून घेऊन आलात तुम्ही?
Guru, त्या मुलीचा पत्ता लागलाय.
शाब्बास. कुठे?
दादरा नगर हवेली.
लोकेशन काय आहे?
दादरा नगर हवेली, शहाबाज नगर. तिथे ती डेली येत जाते, पण तिथे खूप गर्दी असते. तिला सहज उचलणं शक्य नाही. जर ही संधी गेली तर अशी संधी पुन्हा मिळणार नाही.
ठीक आहे, तिला कसं उचलायचं ते मी बघतो.
ओके.
ती मुलगी आपल्याला जिवंत हवी आहे. तिच्या अंगाला खरोच सुद्धा आली नाही पाहिजे. नीट काम व्यवस्थित आणि शांतपणे झालं पाहिजे.
ये जयवन, जयवन ये, जयवन ये.
ए उठव रे तिला. खूप झाला लपंडवाचा खेळ, आता बस. बोल, तू जे काय केलंयस की तुला पकडायला मला आता एवढा बेचैन काय झालाय?
सोड मला, मी काय तुझं उत्तर देणार नाहीये.
हे आम्हाला का तुझ्या बापाचा नोकर समजले का?
ए, जा तुझ्या बॉसला बोलाव.
बस, शांत व्हा.
त्याच्या समोर सगळं सांगेन मी.
असं पण आपल्याला फक्त हिला उचलण्याची ऑर्डर आहे. पुढे हिला धमकवायचं की पुढे हिचं काय करायचं ते मल्यादाला कॉल करून विचारूयात.
हे सोड मला.
आवाज नाही पाहिजे.
बोल गुरु.
दादा, काम झालंय, मुलगी आपल्या ताब्यात आहे.
व्हेरी गुड गुरु, म्हणून तू माझ्या सर्वात विश्वासातला माणूस आहेस.
पण दादा, मुलगी बोलायला तयार आहे, पण फक्त तुमच्या समोर.
खूप झाली हिची कटकट. तू तिला ठार कर आणि तिच्याकडे असलेला मोबाईल माझ्या ताब्यात दे.
दादा, पण तुम्हाला तर माहिती आहे की कोणाला मारणं हे गुरुच्या तत्वात बसत नाही.
गुरु, तिचं मरणं हे माझ्यासाठी किती महत्वाचं आहे हे तुला माहिती आहे ना?
पण दादा, तुम्हाला तर माहितीच आहे, किडनॅप केलेली व्यक्ती ही माझी जिम्मेदारी आहे आणि त्या व्यक्तीकडून पैसे वसूल करून तिला सोडून देणं हे माझं काम. मी कोणाचा जीव घेत नाही.
मी तुला तिचे दुप्पट रक्कम ऑफर करतो गुरु.
गुरुला पैशाने तोलण्या इतकी लायकी नाही आजपर्यंत कोणाची.
गुरु, तोंड सांभाळून बोल. तुझ्यासारखे छप्पन उभे करेन आणि माझ्या इशाऱ्यावर नाचेन, समजलं?
नाचायला मी काय सर्कसीतला जोकर वाटलो काय? वाघ आहे मी, वाघ. चल ठेव फोन.
मला कोण?
गुरु, मग काय बोलले मला दादा?
मुलीला मारण्याचे आदेश.
मग आता काय करायचं?
मल्यादाच्या आदेशापेक्षा गुरुचे तत्व मोठे आहे.
म्हणजे आपण त्या मुलीला मारणार नाही?
नाही.
नाही म्हणजे आपण मल्हाराचे आदेश मोडायचे?
कोणाचे आदेश हे प्राणापेक्षा मोठे नाही. गुरु बोलला नाही तर नाही. आणि आता जर त्या मुलीला कोणी हात जरी लावायचा प्रयत्न केला तर समोर गुरु उभा दिसेल.
मग मला काय?
त्या मुलीला काय होणार नाही.
रोहिणी माझ्या विरोधात? पण का?
हो मीच. तिला संपवायचे पन्नास लाख आणि तुला संपवायचे दीड करोड, असे दोन करोडची सुपारी दिले बॉसने आम्हाला. हे बघताय काय? आडवा करायला. ही बॉटल संपायच्या आधी हा संपवायला पाहिजे.
पैशासाठी विकले गेलेत काय?
ए बाजूवा रे, ए याला सोडा, तिला संपवा.
हो.
मला दा गुरुला पकडलाय.
बोल. शाबास, घेऊन या त्या गद्दाराला इथे. त्या गद्दाराला मी माझ्या हातून चिरडेन.
ठीक आहे, घ्या रे त्याला आणि हिला पण घ्या.
बघितलास, माझ्याशी गद्दारी केलीस आणि पुढच्या दोन तासात तू मृत्यूच्या दारात उभा आहेस.
ए! गुरु हे फक्त ठिणगी वाटत असेल पण गुरु ठिणगी नाही, ज्वाला आहे ज्वाला. आज जरी लावला ना राख उरेल राख.
अरे तू का डोक्यावर पडलाय का? तुला इकडे आम्ही बंदिस्त केलेला आहे, मरण तुझ्या समोर आहे, मस्करी वाटतंय का तुला?
ए लांडग्या, तुला काय वाटते मी इकडे तुमच्या मर्जीने आलोय? नाही, मी इकडे माझ्या मर्जीने आलोय. <laughs>
ए, काय बोलतो तू? तुला काय वाटलं आम्ही तुझ्या अटकलोय?
हो.
<laughs> अरे तू एकटायस, तू आमच्या जाळ्यात अडकलायस. काय रे राणी, जरा जास्तच मारलास वाटत, डोक्यावर परिणाम झाला याच्या.
<laughs> तुम्हाला काय वाटलं तुमचा माणूस येऊन धडकला साक्षीला? नाही रे, <laughs> साक्षी येऊन धडकली तुमच्या माणसाला. आणि हे मी स्वतः सांगितलेलं तिला, कारण मला माहिती होतं साक्षी येऊन धडकेल तुमच्या माणसाला, तुमचा माणूस फोन करेल तुला.
आणि तू सांगशील हे सर्व मला, आणि आपण सर्व एकत्र येऊ या दिवशी. हा सगळा माझा प्लॅन होता.
तुला एवढं काय पडलंय साक्षीचं? आणि हे सर्व करण्यापाठीमागचं कारण तरी काय?
Guru, कसा आहेस Guru?
दादा. दादा, मी ठीक आहे, पण मला तुझी खूप आठवण येते.
काय सांगू रे बाळा, नशीब इतकं खराब आहे की मर्जी असताना तुला माझ्यासोबत ठेवू शकत नाही.
का रे दादा?
काही नाही रे, मी इथे राहिलो तर तुझ्या पुढच्या शिक्षणाचा खर्च कसा निघेल? त्यासाठी मला बाहेर जाऊन काम करणे गरजेचे आहे ना. हे घे, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
दादा, तू पण घे ना.
मी आत्ताच खाऊन आलोय, माझं पोट भरलेलं आहे. चल मी जातो, लवकरच भेटू.
नक्की तिकडे ये. हे घे, खा.
ए मारा रे याला. जसं तुझ्या भावाला मारलं ना तसं तुला मारेल.
रक्ताचं पाणी करून ज्याने मला वाढवला त्याला तुम्ही माझ्या आयुष्यातून हिसकावून घेतलं. त्याच्या त्या पडलेल्या एक एक रक्ताच्या थेंबाची शपथ, नाही तुमच्या रक्ताचे पाठ व्हायले तर नाव गुरु लावणार नाही.
त्याने माझ्या शिवाला मारलं.
जसं तू तुझ्या भावामुळे मला शोधत आलास तसं उद्या माझं कोणीतरी तुला शोधत येईल.
येऊ दे, बघतोच त्यांना पण.
गुरु, हे सर्व मेले असतील का?
मेले तर नाही, पण मेल्यात जमा आहेत.
पण ह्यांना जिवंत का सोडलंस?
मल्ल्या बोलला ना की त्याचं कोणतरी मला शोधत येईल. गुरुच्या विरोधात गेल्यावर काय परिणाम होतात हे सांगण्यासाठी ह्यांचं जिवंत राहणं गरजेचं आहे.